नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण फ्रीलपासून छान अशा कशा ब्लाऊज डिझाईन बनवू शकतो फक्त फ्रील वापरून, तर ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. बघा, आपण ही पहिली ब्लाऊजची डिझाईन इथे बनवलेली आहे. किती छान अशी फ्रीलपासून फक्त मध्ये आपण गोल्डन कलरची लेस वापरून मध्ये छोटे छोटे बटन लावलेले आहेत आणि त्याचबरोबर नॉट लावून त्या लटकन रेडीमेड आहे तेच आपण इथे वापरून छान अशी गळ्याची डिझाईन आपण इथे बनवलेली आहे. पुढे 2 नंबरची ब्लाऊजची डिझाईन पाहू शकता. इथे आपण साडीतला कपडा वापरून अशा प्रकारे डिझाईन बनवू शकतो आणि गोल्डन कलरची लेस इथे वापरलेली आहे. मधोमध आपण लटकन बनवून आपण त्याला एकदम शो आलेला आहे. आपल्या ब्लाऊजला मधोमध आपण अशी लटकन लावू शकतो आणि फ्रिल जी आहे ती उरलेली थोडीशी उरली शिल्लक राहिली तर आपण अशा प्रकारे लटकनलाही फ्रिल वापरून छान असा आपण ब्लाऊजला लुक देऊ शकतो. बघा, गोल्डन कलरच्या लेसपासूनच आपण किती छान असा आणि फक्त फ्रीलपासून सुंदर ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. त्यापुढे बघा, हा येलो कलरचा ब्लाऊज आहे आणि तो सिल्क साडीवरचा ब्लाऊज आहे. सिल्कच कपडा आहे ब्लाऊजचा सिंपल, तर त्यापासून सुद्धा किती सुंदर आणि कमीत कमी वेळामध्ये छोटीशी आपली जी गोल्डन कलरची लेस आहे आणि फ्रील मधोमध नॉट लावून आपण सिंपल लटकन बनवून अशा प्रकारे ही इथे ब्लाऊजची डिझाईन बनवू शकतो कमीत कमी वेळामध्ये. जर तुम्ही नवीन असेल तर अशा प्रकारे डिझाईन बनवायला अजिबात अवघड जात नाही. फ्रिल कशी बनवायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, तर त्यापासून अशा डिझाईन नक्की बनवू शकता तुम्ही. त्यानंतर बघा, हा ऑर्गॅनचा ब्लाऊज आहे. ऑर्गॅनच्या ब्लाऊजवरती तर खूपच सुंदर असा फ्रिलचा ब्लाऊजचा लुक आलेला आहे. मधोमध लटकन लावून बघा मी कशा प्रकारे लेस लावलेले आहे. छोटासा समोसा असतो ती लेस इथे आपण वापरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे ब्लाऊजला लावायचे आहे लेस. बघा किती छान असा पान गळा आहे, वरून मटका आणि खालून पान घेऊन छान असं आपण अशा प्रकारे ब्लाऊजला लुक देऊ शकतो. कमरेला सुद्धा आपण लेस लावलेला आहे. कमरेला जर लेस लावली ब्लाऊजच्या तर छानच लुक येतो आपल्या ब्लाऊजला. इथे पाहू शकता मटका गळ्यावरती हा सुद्धा ऑर्गॅनचाच ब्लाऊज आहे. आता सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारा ऑर्गॅनचं सध्या चालू आहे. खूप जण ऑर्गॅनचा ब्लाऊज शिवून घेत आहेत. तर अशा प्रकारे डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मधोमध बघा एक फूल आपण लावलेला आहे बनवून, त्यावरती एक बटन लावायचं. असे फोटो पाहून सुद्धा तुम्ही छान असं ब्लाऊजची डिझाईन बनवू शकता. तर नक्कीच ट्राय करत चला आणि आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत हेही कमेंट करून सांगत चला. आवडत असतील तर लाईक करत चला. आणि त्याचबरोबर हा बघा हा ब्लाऊज आपण जो रेग्युलर यूजच्या साड्या असतात त्या साड्यांवरचा हा ब्लाऊज आहे. तर फ्रिलचा वापर कशा प्रकारे करून आपण इथे बनवलेला आहे पाहू शकता. असं तुम्हीही नक्की बनवू शकता. इथे रेग्युलर यूजच्या साडीवरती खूपच प्रश्न येतो की कसं डिझाईन बनवावी की जी खराब पण नाही व्हायला पाहिजे. पण लेस वगैरे वापरल्यानंतर त्या कशा परत वॉश केल्यानंतर रेग्युलर यूजला खराब होतात. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.